नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील युवकावर रानडुकराचा हल्ला. सातगाव डोंगरी येथील शुभम राजपूत वय 23 वर्षे युवक हा नेहमीप्रमाणे रात्रीच्या वेळेस शेतामध्ये ये जा करत असताना रानटी रानडुकराने त्याच्यावर हल्ला केला व तो गंभीर जखमी झाला आहे. तसेच दिनांक 15 मार्च रोजी पाचोरा ग्रामीण रुग्णालयात शुभम राजपूत यांच्यावर उपचार सुरू आहे. तरी संबंधित वन विभागाने याची दखल घ्यावी अशी तरुणाची मागणी आहे. तसेच सातगाव डोंगरी शिवारामध्ये रानटी रानडुकरांचा खूप धुमाकूळ असून या शहरांमधील ही चौथी ते पाचवी घटना असून तरी वन विभागाने या विषयावर गांभीर्याने विचार करावा अशी गावकऱ्यांची व परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
चाललंय भाऊ तुमचं काय रेसिपी चाललंय?
डुकराने हल्ला केला त्याच्यावर.
हा, त्यांना सर्टिफिकेट पाहिजे होतं म्हणून सरांकडे.
नाही सर.
फ्रॅक्चर.
नाव शुभम कैलास परदेशी, मी राहणार सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मला रानडुकराने रात्री मी शेतात जात असताना मला रानडुकराने हल्ला केला. याच्यामध्ये माझा दोन्ही हातामध्ये फ्रॅक्चर झालेलं आहे. मी ते इथे सिव्हिल हॉस्पिटलला आलं असता सर्वांनी मला सांगितलं की तुझं हे फ्रॅक्चर झालं आहे. मी शेतात रात्री मोटर चालू करण्यासाठी गेलो होतो, पण रस्त्यात जात असताना मागून मला धडक दिली रानडुकराने. मी त्याच्यात एकदम घायाळ झालो. मला काही समजलं नाही. मी एक शेतकरी आहे, तरी पुढची दखल ही वन विभागाने घ्यावी माझी विनंती.